नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. मी आज आलेली आहे नाशिकमधील कडकनाथ ॲग्रो वर्ल्डमध्ये आणि मी असं ऐकून आहे की इथे मिळतात एग अँड मीट. पण हे कसे तयार होतात, काय आहे हे, तर चला आत या, या हो माझ्यासोबत, वाट कसली बघताय, या या, चला या लवकर. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. नमस्कार, मजेत मजेत.
तर हे आहेत कडकनाथ ॲग्रो वर्ल्डचे ओनर संदीप सोनावणे. यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि खूप दिवसांपासून याची माझी पण इच्छा होती, पण थोडंसं वेळेअभावी जमत नव्हतं.
नमस्कार.
तुम्हाला तर माहिती आहे, आता आपली ट्रॅव्हल कंपनी पण सुरू झाली ना, त्यामुळे.
येस.
जरा मला सांगा कडकनाथ बद्दल थोडं माहिती द्या.
येस, मला असं वाटतं आपण चालता चालता फार्म पण दाखवतो आपल्याला. आपण आला जात आणि त्याच वेळेस बोलूया आपण.
हो. चालेल, चालतंय की, चला.
चला. 5 वर्षापूर्वी एका मित्राकडे आम्ही कडकनाथ ट्राय केला आणि ज्यावेळेस ट्राय केल्यानंतर त्याने जे बेनिफिट सांगितले होते तर ते खूप अतिशय म्हणजे बॉडीला जे आपलं म्हणजे स्त्री पुरुष ज्यांना लागते, तर सगळ्यात महत्त्वाचं प्रोटीन कंटेंट.
हा. हा.
तर प्रोटीन कंटेंट याच्यात चांगलं होतं, then याच्यात कोलेस्ट्रॉल लेवल कमी होतं, आयर्न कंटेंट जास्त होतं.
प्रोटीन कंटेंट.
तर मला असं वाटलं हे खूप हेल्दी आहे.
हा.
मग हे मी जेव्हा स्वतः ट्राय केल्यानंतर लक्षात आलं की लोकांना पण त्याचं बेनिफिट व्हायला पाहिजे.
बरोबर.
सो आम्ही काय केलं की मग त्याच्यावर बरीचशी R&D केली.
अच्छा.
तिथे जे मेन त्याचं उगमस्थान आहे, म्हणजे जिथे कडकनाथ आहे, म्हणजे आपण MP मध्ये जबुआ नावाचं डिस्ट्रिक्ट आहे, तिथून आम्ही मग काही 200 बर्ड्स आणले छोटे आणि 200चा आता जवळपास आम्ही 40,000पर्यंत पोचलो आहे.
हा. हा हा. बरोबर. हा. ओके.
आणि त्याचे बरेचसे आम्ही प्रॉडक्ट्स पण केले वेगवेगळे.
अच्छा.
आणि त्याच्यात ऑमलेट पावडर आहे, शॅम्पू आहे, रेडी टू पे प्रोटीन आहे, असे बरेचसे प्रॉडक्ट्स त्याच्यामध्ये आम्ही केले.
पण सर तुम्ही हे कडकनाथ जे नाव आहे तेच कसं काय तुम्हाला वाटलं की नाही हे नाव आपण पॅटर्न करून घ्यायचं?
मुळात कडकनाथ नावाची एक ब्रीड आहे, राईट.
असं ब्रीड आहे, बरोबर. हा.
आणि मला असं वाटलं की ज्यावेळेस याला एक नाव येईल, म्हणजे जसं आता आम्हाला आज आम्ही तो प्रॉब्लेम फेस करतोय की कोणी उठून मग कडकनाथ सुरू करतोय.
हा. होय.
सो म्हणून आम्ही आमच्या टीमनेच आधीच डिसाईड केलं की कडकनाथ नावाचं आपण घेऊन टाकू अजून ट्रेडमार्क.
पॅटर्न, येस.
आणि मग ते घेतल्यामुळे आज आम्हाला त्याचा फायदा झाला आहे.
बरोबर.
तुम्ही आता बघू शकता हे जे कोंबड्या आहेत या सगळ्या फ्री रेंजमध्ये आहे.
हम्म.
म्हणजे ज्यांचं जनरली बरेचसे लोक ते वेट वाढवण्यासाठी त्यांना पिंजऱ्यात ठेवतात जेणेकरून वेट गेन व्हावं, पण त्यांना हेल्दी असं काही मिळत नाही.
हम्म. हम्म.
आम्ही या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत त्या आम्ही फ्री रेंजमध्ये ठेवतो जेणेकरून त्यांना नॅचरल पण प्रोटीन मिळेल आणि त्यांचं फीड पण प्रॉपर होईल, या ह्याच्याने आम्ही ठेवत असतो त्यांना.
अच्छा.
नॅचरल वेने आम्ही त्यांना ग्रोथ करतो बेसिकली.
हा. कडकनाथ म्हणजे ते जे ब्रीड आहे ते ब्लॅक कलर मध्ये असतं पूर्ण.
Exactly, black colour.
अच्छा.
इवन त्याचं पूर्ण नखापासून तर पूर्ण, म्हणजे इवन त्याचं ब्लड सुद्धा एकदम ब्राउनिश, एकदम डार्क असतं.
अच्छा, डार्क ब्राऊन असतं.
हो हो.
ओके. आणि ह्याच्यामध्ये चवीमध्ये पण फरक पडत असेल का बा?
चवीमध्ये पण फरक आहे. म्हणजे तसं ॲक्च्युली खरा विचार केला तर नॉनव्हेजला स्वतःची अशी कुठली टेस्ट नसते, आपण जे स्पायसेस टाकतो त्याची टेस्ट असते.
हा.
पण नॅचरली सगळ्यात इम्पॉर्टंट चवीपेक्षा ते म्हणजे हेल्थ बेनिफिशियल खूप आहे ते.
याच्यात तुम्ही जसं बघाल आता ही आमची हॅचरी आहे मागे. त्याच्यानंतर इथे आमचं ब्लुडिंग आहे. इथे पण असे आहेत. असे आमच्याकडे बरेचसे जवळपास एक 5 ते 6 शेड्स आहेत, जिथे प्रत्येक ठिकाणी एक 4-4, 5-5 हजार बर्ड्स असे टोटल आहे. टोटल असं एक हा पूर्ण एंटायर 40,000चा बर्ड्सचा टोटल फार्म आहे इथे.
म्हणजे तुम्ही 200 बर्ड आणले होते, त्यापासून आता 40,000 बर्ड्स तुम्ही.
एक्झॅक्टली. Yes.
अच्छा, आता हे जे आपले प्रोडक्ट्स आहेत, तर आपल्या ह्याच्यामध्ये प्रोडक्ट्समध्ये म्हणजे आता तुम्ही सांगितलं चिकन, म्हणजे चिकन असतं, बाकी एग्स वगैरे, हा बऱ्याच गोष्टीचे प्रोडक्ट्स आहेत.
Yes. अंडे आहेत, सगळे आहेत. राईट. येस.
मग हे आपल्याला कुठे अवेलेबल मिळतात?
हे तर आमची स्वतःची वेबसाईट आहे kadaknathbuy.com, त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर ॲमेझॉनवर आहे. प्लस आमचे काही डिस्ट्रीब्युटर्स आहेत पूर्ण मुंबईत. लिशियस नावाचा जो ब्रँड आहे त्याच्याकडे आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये. पूर्ण असं काही चेन्नई, गुजरात वगैरे या साईडला आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप दिले, तर तिथे पण आमचे अवेलेबल आहे आणि होम डिलिव्हरी पण आहे.
अच्छा, होम डिलिव्हरी सुद्धा आहे.
येस. याच्या आधी तुम्ही कधी कडकनाथ टेस्ट केलाय कोंबडा? नाही.
नाही नाही, मी फक्त व्हिडिओ बघितलेत, पण अजून टेस्ट नाही कधी केलाय.
<laughs> नाही, आज तुमच्यासाठी खास आम्ही फार्मवरच बनवूया. तुम्हाला पण आवडेल. तुम्ही तुमच्या हाताने थोडंसं ट्राय करा.
नक्कीच.
नक्कीच.
<laughs> मला तर असे बनवणंही आवडतं आणि खाणं तर त्यापेक्षा जास्त आवडतं.
या या. <laughs> इथे आमचं एग्सपासून जी पावडर बनवली जाते ते इथे बनवली जाते.
हा.
इथून खालून लिक्विड जातं आणि वरून ते डिहायड्रेट होतं पूर्ण.
ओके. अच्छा.
डिहायड्रेट होऊन मग खाली तिथे त्या साईडला पावडर त्याची येते.
अच्छा.
फक्त त्याचा एक महत्त्वाचा पार्ट एवढाच आहे की त्याच्याने त्याचं शेल्फ लाईफ वाढतं. म्हणजे जसं नॉर्मल एग जसं आपण म्हणतो एक 15-20 दिवसात खराब होतं, पण याचा फायदा काय आहे की याचं शेल्फ लाईफ जवळपास 6 महिन्यापर्यंत चालतं ते.
अच्छा, हा. बरोबर. अच्छा.
हे फ्रोझन चिकन आहे.
हा.
याला आपण आता पाण्यात थोडा वेळ ठेवूया आणि मग लगेच आपण आपल्या पुढच्या प्रोसिजरला लागूया.
चालेल की सर.
ठीक आहे.
ओके. हे किती दिवस राहतं फ्रोझन?
फ्रोझन याचं शेल्फ लाईफ 90 दिवस आहे.
ओके, हे फ्रोझन आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकलं तर ते नॉर्मल होईल.
फ्रोझन आहे. येस. पाणी टाकूया.
आणि आज मी पहिल्यांदा खाणार आहे कडकनाथचं चिकन, ठीक आहे, आणि बनवणार पण स्वतःच आहे.
<laughs>
तर आम्ही आता इथे बनवणार आहोत. तोपर्यंत बाकीचं चॉपिंगचं वगैरे आहे ते करून घेऊया, म्हणजे हे नॉर्मल होऊन जाईल तोपर्यंत चिकन.
Yes, right. Normal होऊन जाईल. Right.
Chicken शिजतंय तोपर्यंत थोडंसं आपण गप्पा करूया, आपल्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत तेही जाणून घेऊया.
Yes, एक्झॅक्टली. सगळ्यात आधी ही आमचे एग्स जे आहे ते याचा हा गिफ्ट बॉक्स आहे.
हा हा
आम्ही एक इंट्रोड्यूस केला होता बेसिकली की जसं आपण गिफ्ट पूर्वी करायचो तसं पूर्वी, जसं पूर्वी दिवाळी किंवा ईद वगैरे किंवा अशा सणांना नॉर्मल ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स वगैरे असे द्यायचं.
हा.
तर आम्ही ती कन्सेप्ट आणली की हेल्दी गिफ्ट तुम्ही लोकांना द्या. तर हा बॉक्स तो गिफ्ट म्हणून आम्ही हे केलं. ह्या पॅकेजिंगमध्ये आमचे अंडे साधारणतः जातात मार्केटला. याच्यामध्ये जर आपण आपल्याला दाखवतो,
हो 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 हो, माय गॉड, खाली नाही येणार ना एखादा?
नाही नाही नाही, हे बघा, म्हणजे हे आमच्या प्रत्येक एग्जवर आमचं स्टॅम्पिंग दिसेल तुम्हाला.
ओके. कडकनाथ.
येस, म्हणजे ज्यावेळेस क्वालिटीच्या इथून जातो, म्हणजे एग्स ज्यावेळेस पूर्ण क्वालिटी चेक होऊन जाते, मार्केटला जायच्या आधी त्याच्यावर आमचा स्टॅम्पिंग येतो आणि मग ते मार्केटला जातं.
हां.
म्हणजे क्वालिटीचं पूर्ण ॲश्युरन्स आम्ही आधी हे करतो आणि त्याच्यानंतर स्टॅम्पिंग होतं मग.
ओके.
सो हा आमचा गिफ्ट बॉक्स आहे बेसिकली. त्याच्यानंतर जे मी मगाशी आपल्याला बोललो की रेडी टू ऑमलेट पावडर जे आहे, तर हे ते आहे.
हं, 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 हं.
ह्याच्यामध्ये जस्ट आपण पाण्या होल, येस, आणि त्याच्यात जर पाण्यात मिक्स करून आपण हे केलं तर ऑमलेट तयार होतं त्याचं बेसिकली.
अच्छा, होल एग पावडर आहे हे. बेकिंग कुकिंग. ओके.
त्याच्यानंतर हा जो शॅम्पू आहे आमचा,
हं.
हा एक शॅम्पू आहे आमचा. याच्यात अंड्याचे ॲबस्ट्रॅक्ट, प्रोटीनचे ॲबस्ट्रॅक्ट काढून आणि बाकी ॲलोवेरापासून, शिकेकाईपासून हे करून त्याच्यावर हे होतं, त्याचा शॅम्पू बनवला आहे मी.
अच्छा. अच्छा.
आणि हे त्याचं फेस पॅक पण आहे सेम, म्हणजे जसं फेसला पण प्रोटीनची गरज आहे त्यामुळे फेस पॅक पण आहे त्याच्यात.
ओके. अच्छा. क्या बात है!
हा एक प्रोडक्ट आहे अजून, याला ब्लॅक विगर म्हणतो.
हं.
म्हणजे हा बेसिकली मेन्ससाठी बनवला आहे आम्ही.
हं. हं.
म्हणजे बेसिकली कडकनाथ हा तसं याचं ज्या पुरुषांना फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असतो किंवा आजकाल लाईफस्टाईल आणि याच्यामुळे थोडंसं पुरुषांकडनं जो बरेचसे लोक वियाग्रा वगैरे याच्याकडे वळतात, तर नॅचरल वेने आम्ही हा केलेला आहे ब्लॅक विगर.
हं.
तर कडकनाथच्या मेलमधून हे कंटेंट काढलेलं आहे आणि त्याची पावडर फॉर्म केली. त्याचा अतिशय सुरेख रिझल्ट आहे आणि बऱ्याचशा पुरुषांना त्याचा फायदा पण झाला आहे.
ओके.
सो असे वेगवेगळे प्रोडक्ट आमचे आता चाललेले आहेत. अजून इन फ्युचरमध्ये जसं आमचं कडकनाथ प्रोटीन बार येतो आहे, कडकनाथ प्रोटीन शेक येतो आहे, बरेचसे अजून त्याच्यावर R&D चाललेली आहे अजून.
अरे वाह! खूपच छान.
येस
मला स्पेशल पॅकिंग आहे ना, ते खूपच आवडलं.
येस,
म्हणजे खूप असं युनिक आणि ते वाटतच नाही की अरे हे एगचं पॅकिंग आहे.
युनिक, वेगळं एक तर <laughs> आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते हिंदीतल्या सलमान खानपासून तर मराठीतल्या स्वप्नील जोशीपर्यंत सगळ्यांच्या घरात आपले ऑलरेडी बकायदा प्रोडक्ट जात आहेत सध्या.
<chuckles> तर चला आपण एकदा ऑफिस व्हिजिट पण करून घेऊया.
येस, नक्की नक्की नक्की.
चला. कडकनाथ म्हटल्यानंतर नॉर्मली MP साईडलाच हे चिकन असतं.
हो, एक्झॅक्टली, राईट.
आपल्या म्हणजे मी महाराष्ट्रामध्ये तर मी पहिल्यांदा तुमच्याकडूनच ऐकलेलं आहे.
खूप राईट.
हां.
ॲक्च्युली तसं MP side म्हणण्यापेक्षा बेसिकली हे ट्रायबल लोकांचं ब्रीड आहे. म्हणजे जर तुम्ही याला थोडी हिस्टॉरिकल पण आहे, म्हणजे जर तुम्ही चंद्रशेखर आझादांचं जर बायोग्राफी वाचली तर त्याच्यात त्यांनी हाफ पेज कडकनाथवर लिहिलं आहे.
हं. हां.
म्हणजे त्यांनी लिहिलं आहे, स्पेसिफाय केलं आहे की ट्रायबल लोक एवढे काटक कसे असतात, तर because of ते कडकनाथ खातात, कारण ज्यावेळेस ते भूमिगत व्हायचे त्यावेळेस ते सगळे ट्रायबल लोकांकडे जायचे.
अच्छा. हां.
मग त्यांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे असं. म्हणजे त्याला ॲक्च्युली हिस्ट्रिकल आहे, फक्त लोकांपर्यंत एवढं पोचलेलं नव्हतं because of एक तर कॉस्ट पण होती आणि त्याला MP गव्हर्नमेंटने पण खूप असं काही जास्त प्रोत्साहन दिलं नाही.
अच्छा. प्रोत्साहन नाही दिलं. हां.
तर ज्यावेळेस आम्ही तिथून घेतलं, म्हणजे मला सांगायला आवडेल की MPचे गव्हर्नमेंटचे लोक खास आमचा फार्म बघायला आले आणि त्यांनी बघितलं की ब्रँडिंग कसं करतात किंवा काय करतात. आणि आज आपल्याकडे तर त्याचा ट्रेडमार्क पण आहे, म्हणजे पेटंट आहे कडकनाथचं. सो आज पूर्ण ऑल ओव्हर इंडियात आपण कडकनाथ नावाने आपणच विकतो. अजून त्याच्यात बरेचसे अजून नवीन नवीन हे येत आहेत, म्हणजे जसं आम्ही रेडी टू बिर्याणी आणतो आहे, रेडी टू आम्ही सूप आणतो, या बऱ्याचशा गोष्टी अजून फ्युचरमध्ये चालल्या आहेत.
अरे वा,
तर आपण पॅन इंडिया आहोतच. लवकर एक दुबईत पण आपण ऑलरेडी सुरू केलं आहे, दुबईत पण छान रिस्पॉन्स आहे त्याला आणि अदर कंट्रीजमध्ये पण लवकरच सुरू करू आपण.
अरे वा, व्हेरी नाईस. आता मी ऑफिसमध्ये बसलेलो आहोत.
येस,
हे ऑफिस कुठे आहे आपलं?
हे नाशिकला कॅनडा कॉर्नर नावाचा एरिया आहे, तिथे आपण आहोत आता सध्या.
हा, अच्छा. आणि इथेच तुमचं आता आउटलेट पण सुरू होणार आहे ना लवकरच?
आउटलेट पण सुरू होत आहे. येस, एक्झॅक्टली, आउटलेट पण आहे.
अरे वा, छान. चॉपिंग करून सगळं झालेलं आहे, थोडंसं मॅरिनेट पण करून घेऊया नाही का?
राईट.
मीठ थोडंसं, थोडीशी हळद, दही टाकूया.
थोडं दही.
जर तुम्हाला वाटलं तर दही टाका, नाही टाकलं तरी चालतं. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक चॉपिंग करून ठेवलेली आहेत आणि लिंबू. असं मलाच इथे शेफ बनवून टाकलेलं आहे. हा, मी चिकन खाण्यासाठी आले होते आणि इथे माझ्याकडनं बनवून घेतलेलं आहे. थांबा, आता कांदा वगैरे जरा टाकून घेते. तेल छान तापलेलं आहे.
रात्रीच्या टायमाला बोलवून साहेबाला खोलायला लावलाय ढाबा, या रे नाचायला
खडे मसाले. कांदा लगेच शिजला कारण तेल चांगलं तापलेलं होतं ना. टोमॅटोची प्युरी, हळद, घरगुती लाल तिखट मसाला आणि हा काळा मसाला, हा पण घरगुती बरं का, तोही यांनीच दिलेला आहे मला. बहुत मेहनत लगता है, बहुत मेहनत लगता है. <laughs> चवीचं खाण्यासाठी बहुत मेहनत लगता है बनाने के लिए. आता यामध्ये मी हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकते, कडकनाथचं चिकन टाकते. या मंडळी, मस्त झणझणीत असं कडकनाथचं चिकन खाण्यासाठी. आणि तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्हाला हे ऑनलाईन मागवावं लागणार आहे. आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून मग मी यामध्ये थोडंसं पाणी टाकतेय आणि आता जरा वाफेवरती छान शिजवून घेते पुन्हा. हा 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 हा, ओहो, आणि चिकन शिजलेलं आहे. काय मस्त कलर तर बघा, क्या बात आहे. चला आपण आता जेवायला बसूया.
Yes.
गरमागरम कडकनाथचं चिकन रेडी होऊन आलेलं आहे, मी बनवलेलं.
व्हेरी.
<laughs>
<laughs> नाही, आता टेस्ट केल्यावर कळेल आम्हाला कसं झालं एक्झॅक्ट.
कसं झालंय? नाही, कोंबडी कडकनाथची होती म्हणजे कसं छानच होणार.
<laughs>
गरम गरम रस्सा थोडासा पिते मी आधी, जसा की माझा आवाज बसलेला आहे, थोडासा वेगळा वाटतोय तुम्हाला, चेंज होतोय ना आवाजामध्ये.
येस.
पण रस्सा पिऊन कदाचित माझा आवाज खुलेल.
आहा हा हा हा, स्वर्गीय सुखाचा आनंद. <laughs>
छान झालं, छान केलं तुम्ही.
खरंच छान झालंय. आणि मस्त गरम गरम भाकरी आहे, ती पण ज्वारीची भाकरी आणि ती पण कडक आहे बरं का. छान गरम गरम भाकरी गरम गरम रश्श्यामध्ये अशी चुरायची आहे, फुल जरा डीप करायची आहे, म्हणजे ते भाकरीने तो रस्सा जरा असा शोषून घेतला पाहिजे, त्याच्यामध्ये छान अशी सॉफ्ट झाली पाहिजे.
एक्झॅक्टली.
सर तुम्ही कधी असे चुरून खाता का भाकरी?
हो, मी चुरूनच खातो नेहमी.
अच्छा. आणि अशा पद्धतीने हा घास असा वा.
छान झालं.
आणि हे चिकन ना कडकनाथ आहे बघा, शिजल्यानंतर पण ह्याच्यावरती असं ना ब्लॅक कलरचा असं लेअर आहे, ह्याला शिजायला वेळ लागतो बरं का.
चिकन तुम्ही बघाल याच्यात फ्लेश कमी आहे, because हे बोन्स त्याचे खूप स्ट्रॉंग असतात आणि compare to boiler chicken flesh खूप कमी असतं, पण या बोन्समध्येच खरे आपण जे म्हणतो मिनरल्स सगळे जे आहेत ते बोन्समध्येच आहेत.
अच्छा, हां हां, ते सगळे ते बोन्समध्ये असतात. मग त्याच्यामुळे आपण नॉर्मली जे बॉयलर कोंबडी असते त्याचं चिकन खात असताना असं म्हणतात की बोन्स चावून नाही खायचे, पण ह्याचे हा म्हणजे चावायचे जर, म्हणजे त्याच्यामध्ये जे प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, ते आपल्याला अजून मिळेल प्रॉपर.
Exactly right. हो हो, चावून नाही खायचे, पण याची बोन्स ॲक्च्युली चावून खायला. एक्झॅक्टली, ते सगळ्या गोष्टी मला एक्झॅक्टली राईट राईट.
शिजल्यानंतरही ब्लॅक कलरच आहे, मला शिजल्यानंतर थोडासा चेंज होईल.
नाही नाही, ब्लॅक कलर.
ए ऐऱ्या गैऱ्यांची लावूया वाट, कडक कडक कडकनाथ.
सर पण हे जर चिकन मागवायचं असेल तर मग कसं मागवायचं? तर आमच्याकडे पालघरला तर नाही मिळत मग.
हो हो, ऑनलाईन तुम्ही मागू शकता.
हां,
एकतर kadaknathbuy.com नावाची आमची वेबसाईट आहे, तिच्याद्वारे होम डिलिव्हरी आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर लिशेस जो ब्रँड आहे त्याच्यावर त्यांच्याशी पण आमचा टायअप आहे, तर ते पण होम डिलिव्हरी करतात, तर तिथेही मिळू शकतं.
हां. आणि तुम्ही मगाशी बोलत ॲमेझॉनवर.
ॲमेझॉनवर पण आहे.
अच्छा, ॲमेझॉनवरती पण आहे.
Yes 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 right,
अच्छा, म्हणजे तुम्ही डायरेक्टली कडकनाथची जी वेबसाईट आहे तिथूनही मागू शकतात, ॲमेझॉनवरून मागू शकतात, लिशियसच्या वेबसाईटवरून मागू शकतात.
तिथूनही मागू शकतात, राईट,
सो तुम्ही हे तुमच्या घरी होम डिलिव्हरी मागू शकतात कडकनाथचे अंडे, जे काही ते प्रोडक्ट आता दाखवले ते सगळे प्रोडक्ट.
मागू शकतात. येस, सगळेच प्रोडक्ट, एक्झॅक्टली सगळेच प्रोडक्ट.
ओके. अच्छा सर, तुम्ही डिस्ट्रीब्युटरशिप वगैरे पण देतात का काही?
हो, देतो ना आम्ही, पण आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग नाही करत, आम्ही प्रॉडक्टची देतो.
अच्छा अच्छा, फक्त product.
म्हणजे Yes, all over pan India जवळपास सगळीकडेच आहे आमचे. आणि ज्यांना पण आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो मी की जे पण नवीन होतकरू बिझनेसमॅन असतील, ज्यांना असं वाटतं नवीन काहीतरी केलं पाहिजे हेल्दी, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.
हां हां.
100% आम्ही त्यांना फ्रँचायझी पण देऊ आणि त्यांना बिझनेसच्या काही टिप्स पण देऊ.
तर संदीप सरांचे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते तुम्हाला मी स्क्रीनवरती देते, डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तरी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि प्रोडक्ट तुम्हाला खाण्यासाठी मागू शकता. तुमच्या घरी तुम्हाला होम डिलिव्हरी हवी असेल तर तेही तुम्ही नक्कीच मागू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला मजा आली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण कसं गोष्ट कशी आहे, कडक कडक कडकनाथ, कडक कडक कडकनाथ.
कडक कडक कडकनाथ कडकनाथ.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then, बाय. कोरियोग्राफर भी बना दिया यार इन्होंने तो. कडक कडक, आजा वाजा वाजा, त्या गैरांची लावली वाट, उडवा, लावली वाट, तडक भडक कडकनाथ.
झाला झाला.
ए ऐऱ्या गैऱ्यांची लावूया वाट, कडक कडक कडकनाथ.